महागाव ढोर इथं शिवजयंती थाटात साजरी. बार्शीटाकळी तालुक्यातील मौजे महागाव ढोर इथं शिवजयंती थाटात साजरी करण्यात आली. उपस्थित सर्व मान्यवरांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेला हार अर्पण करून पूजा करण्यात आली. यावेळी ज्ञानेश्वर शेषराव ढोरे, संतोष ढोरे, माजी सरपंच अमोल ढोरे, प्रशांत ढोरे, प्रमोद ढोरे, आशिष ढोरे, गोपाल बाबुळकर, अभि ढोरे व सर्व गावकरी मंडळी उत्सवात शिवजयंती साजरी करण्यात आली. चिमुकल्यांसमोर येऊन शिवाजी महाराजांचे नाट्यंतर रूपांतर केले व चिमुकल्यांनी शिवाजी महाराजांच्या गीतात आनंद व्यक्त केला. आनंदी ढोरे, श्यामोल ढोरे, समृद्धी ढोरे, पार्थ सरोदे, वैष्णव झटले, समर्थ ढोरे, वंश ढोरे, अंश पोहरे, आराध्या ढोरे, माऊली ढोरे, वेदिका ढोरे, पंकजा ढोरे, सृष्टी मोरे व गावातील सर्व शिवकन्यांनी व शिवभक्तांनी छत्रपती शिवाजी महाराज जन्मोत्सव साजरा केला. आयोजक शिवभक्त मित्रमंडळ महागाव, ज्ञानेश्वर ढोरे युवा शेतकरी पुरस्कार, महाराष्ट्र शासन यांनी सहकार्य केले. प्रदीप गावंडे, अकोला जिल्हा प्रतिनिधी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.